लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 17 जूनच्या जबरदस्त भागामध्ये कला आता ऑफिसची झडती घेणार आहे आणि ऑफिसच्या झडतीमध्ये असे काही पुरावे तिच्या समोर येणार की ज्याच्यामुळे आता इकडे राहुल रोहिणी या दोघांचाही पर्दाफाश होताना आपल्याला दिसणार आहे. नक्की काय घडणार, कला नक्की कसं हे सगळं करणार, सगळं सगळं पाहूया. इकडे कला आणि अद्वैत आलेले असतात दोघं जण मंदिरामध्ये. ज्या वेळेला मंदिरामध्ये दोघं जण येतात त्यावेळेला गुरुजी त्या दोघांकडे पाहतात आणि ते अद्वैतकडे पाहत म्हणतात, आमचा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, जे काही घडलंय त्या गोष्टी आम्हाला समजल्यात, पण तरी सुद्धा तू असं काही करणार नाहीस, चांदेकरांचा अद्वैत असं काही करणार नाही या सुद्धा गोष्टीवरती आमचा ठाम विश्वास आहे. आणि असं म्हणत ते आता सांगतात की तू काळजी करू नकोस, तुझ्यावरती लागलेलं हे जे काही बालंट आहे ना, हे बालंट निघून जाणार याची मला खात्री आहे आणि तू बिलकुल चिंता करू नकोस, सगळे तुझ्यावरती विश्वास ठेवून आहेत. असं म्हणत ते आता अद्वैतला विश्वासात घेत बोलत असतात. तोपर्यंत इकडे आता राहुल फोन करतो आणि तो सांगतो, ज्या वेळेला आपण आता एकदम प्रामाणिकपणे प्रयत्न करतो ना त्यावेळेला नियती सुद्धा आपली साथ देते. यावरती मग आता रोहिणी म्हणते, फिलॉसॉफी झाडू नकोस, जे काही बोलतोयस ते नीट बोल, मला काही कळत नाहीये कशाबद्दल बोलतोयस ते. त्यावरती तो सांगतो, अगं मी या सगळ्यामध्ये आता हे कारस्थान केलं तर अद्वैतला पॅनिक अटॅक आला ना, म्हणजे तू बघ ना, एकदा माणसाचे ग्रहमान फिरलं की त्याचं सगळंच फिरतं, इकडे त्याला मानसिक त्रास होतोय, तिकडे त्याला पॅनिक अटॅक आलाय आणि सगळं सगळं आता माझ्या मर्जीप्रमाणे होतंय. जो कोणी माझा माणूस आहे ना तो माणूस मला फुल टू मदत करायला तयार आहे. यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, ठीक आहे, पण तू या सगळ्यात अडकणार नाहीस याची तू पुरेपूर खात्री करून घे, किंवा या सगळ्यामध्ये तू आता बिलकुल अडकणार नाहीस याची आता स्वतः काळजी घे. असं म्हटल्यावरती मग आता राहुल सांगतो, यावेळेचा माझा प्लॅन एकदम परफेक्ट आहे, तू बिलकुल चिंता करू नकोस, तू चिंता करू नकोस, कारण या वेळेला मी काही साध्यासुध्या माणसांच्या सोबत मिळून प्लॅन केलेला नाहीये, मी अशा माणसांना माझ्यासोबत घेतलंय की जे या सगळ्यामध्ये आता खूप मोठे बिझनेस टायकॉन आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे रोहिणी म्हणते, ठीक आहे, तू तुझं जपून फक्त कर, नाव कुठे आलं नाही पाहिजे. तोपर्यंत आता इकडे गुरुजी सांगायला लागतात, कसं आहे ना, मी तुम्हाला एकच मोलाचा सल्ला देऊ शकतो की तुम्ही ना आपले का डोळे सतर्क उघडे ठेवून ह्या सगळ्यामागे कोण तुम्हाला अडकवत आहे हे सगळं सगळं आता तुम्ही नीट बघा. तोपर्यंत रोहिणी आणि राहुल यांची कारस्थानं चालू असतात आणि या सगळ्यामध्ये अद्वैत कधीही कधीही पुन्हा बाहेर नाही आला पाहिजे असं आता सांगत असतात. त्याच वेळेला गुरुजी म्हणतात, मी तुम्हाला अजून एक मोलाचा सल्ला देऊ इच्छितो, इकडे तिकडे शोधण्यापेक्षा घरचा भेदी कोण आहे ना हे तुम्ही बघा, कारण हे जे कोणी कारस्थान केलंय ते फक्त आणि फक्त घरच्या भेदीने केलेलं आहे आणि हे ओळखून तुम्ही चाला म्हणजे तुमच्या या बाबतीमध्ये जे काही तुमच्यावरती बालंट आलंय ते बालंट आता निघून जाईल.
असं म्हणत अद्वैतला ते खूप मोठा मोलाचा सल्ला देतात आणि आता नक्की घरचा भेदी कोण आहे हे शोधून काढायला सांगतात. बरं, हे सगळं होत असताना अद्वैत आता घरी येतो, आपल्या रूममध्ये झोपण्याचा प्रयत्न करत असतो. कला सुद्धा आपल्या रूममध्ये झोपण्याचा प्रयत्न करत असते, पण तोपर्यंत दोघांनाही काही झोप येत नसते. अद्वैतच्या डोळ्यासमोर आता इकडे सगळं येत असतं की चांदेकरांची इभ्रत, चांदेकरांची अब्रू ही आपण धुळीला मिळवली असं सतत सतत त्याला वाटत असतं आणि त्यामुळे तो अस्वस्थ होतो. रूममधून बाहेर येतो आणि लॉनमध्ये मोकळ्या हवेवरती फिरण्यासाठी आता तो येतो. तोपर्यंत कला सुद्धा आउट हाऊसमधून बाहेर येते आणि ती सुद्धा मोकळ्या लॉनमध्ये आता फिरायला लागते. दोघं जण एकमेकांच्या समोर येतात, दोघं जण एकाच बेंचवरती बसतात आणि त्याच वेळेला मग आता कला आणि अद्वैत बसले असताना कला म्हणते, नको विचार करूस, सगळं काही ठीक होणार आहे. म्हणजे कसं आहे ना, तू बघितलंस की नाही ते गुरुजी, त्या गुरुजींनी सुद्धा आता तुझ्यावरती विश्वास ठेवला ना, तुझ्यावरती विश्वास ठेवून ते बोलले ना की तू असं काही करणार नाहीस, याच्यावरती त्यांचा विश्वास आहे. पण तू नको काळजी करूस, तुझ्या ऑफिसमधल्या स्टाफने सुद्धा तुझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे आणि त्यामुळे तू आता चिंता करू नकोस, तुला चिंता करण्याची खरंच काही कारण नाहीये असं म्हणत ती अद्वैतला समजवत असते. आणि तू आता झोपायला जा बरं, उगाचच जागत बसलास तर स्वतःला त्रास होईल असं सुद्धा बोलते. अद्वैत थोडा वेळ ऐकतो पण थोडाच वेळ, त्यानंतर तो म्हणतो म्हणूनच सारखी कटकट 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 तुझी, मला ही काही सहन होत नाहीये. मी काही लहान आहे का मला लहान मुलासारखं समजवायला, मला काहीही समजवत बसतेस, मी बिलकुल लहान नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते, अरे मी तुला नीट सांगतेय ना. अद्वैत पण तो नाही सांगायचं. कला सांगते बरं ठीक आहे जाऊ दे, तू एक काम कर, तू ना ताबडतोब लगेचच एक काम कर, तू जा झोप जा. यावरती अद्वैत म्हणतो मी झोपणारच नाहीये. कला म्हणते ठीक आहे, तुझ्याकडे एखादं कॉईन आहे का, आपण हेड टेल करूया आणि त्यानंतर तू झोपायला जायचं की नाही ठरेल. अद्वैतला कळत नसतं काय बडबडतेस तू. यावरती कला म्हणते हो मी जे बोलते तसंच करायला पाहिजे. मग आता अद्वैत तिला एक कॉईन देतो आणि कलाचा हेड येतो आणि कला सांगते मी म्हटलं होतं ना की माझं आलं तर मी सांगेन ते करायचं, चल जा आत्ताच्या आत्ता झोपायला जा, तू इकडे जागरण करत बसून आता प्रॉब्लेम काही सॉल्व्ह नाही होणार आहे, त्यामुळे तू झोप जा असं म्हणत कला आता इकडे अद्वैतला समजावून सांगते, त्याला मनवत असते, त्याला पटवत असते की तुला या सगळ्यामध्ये आता आरामाची गरज आहे, उद्या सकाळी आपण जाऊन काय जे शोधायचं आहे ते शोधायचं आहे, पण आत्ता सध्या तू आराम करणं गरजेचं आहे असं म्हणत कला त्याला समजवते आणि स्वतःचाच हेड आणून त्याला झोपायला पाठवते. तो विचार करतो काय आहे हिची जबरदस्ती, म्हणजे हिला तर या सगळ्यामध्ये आता काही बोलायचंच नाही का, म्हणजे हिचीच हे खरं करणार, ही काय म्हणेल तेच खरं असं म्हणत चिडचिड करत का होईना पण तो कलाचं म्हणणं ऐकतो, ऐकून तो आता झोपायला निघून जातो. अद्वैत झोपायला निघून गेल्यावरती इकडे आता सोहम आपल्या रूममध्ये असतो आणि तो विचार करत असतो खरंच मी चुकलोय, पण माझ्याकडून असं काही घडलंय की मोगरा दिला म्हणून इतकं चिडायची हिला गरज पडले. पण जाऊ दे, मी चुकलोय ना, तर माझी चूक कबूल करून मोठ्या मनाने मी आता तिची माफी मागतो. म्हणून तो अनामिकाकडे येतो आणि अनामिकाला तो सांगायला लागतो, अनामिका मी चुकलो, म्हणजे मला तुझी आवड निवड खरंच जाणून घ्यायला हवी होती. तुला नक्की काय आवडतंय काय आवडत नाहीये या सगळ्या गोष्टी आता मला समजून घ्यायला हव्या होत्या, पण नाही घेतल्या मी. चुकलो मी, मी मान्य करतोय की मी चुकलोय, पण जाऊ दे ना, आता हे सगळं सोडून दे, विसरून दे. आपण एक काम करूया, आपण नव्याने सुरुवात करूया. असं म्हटल्यावर ती अनामिका अधिकच चिडते आणि आता हे तू बोलतोयस आपण नव्याने सुरुवात करायची. ज्या वेळेला आपलं नवीन लग्न झालं होतं त्यावेळेला मी तुला म्हटलं होतं की आपण हे सगळं मागचं विसरून जाऊया आणि नव्याने सुरुवात करूया, तर तू केलीस का? नाही ना. आता माझा मूड नाहीये, माझा मूड नाहीये की आपण नव्याने सुरुवात करावी हे सगळं करण्यासाठी, त्यामुळे आता मी नाही हे सगळं नव्याने सुरुवात करू शकत. यावरती तो म्हणतो, मी चुकलो, मी कबूल करतोय ना की मी चुकलेलो आहे, तर तू एकदा मला माफ कर ना, एकदा मला संधी दे ना, एकदा संधी देऊन तू बघ तरी. असं म्हणत तो आता तिला मनवण्याचा प्रयत्न करतो. अनामिका म्हणते, मी म्हटलं ना, उगाचच मला इरिटेट करू नको, उगाचच मला त्रास देऊ नको आणि हो बाजूला चल सर, असं म्हणत अनामिका त्याच्या अंगावरती ओरडते आणि त्यावरती मग आता ती त्याच्या अंगावर टॉवेल फेकून निघून जाते बाहेर. बाहेर निघून गेल्यावरती खऱ्या अर्थाने अनामिकाने सोहम सोबत लग्न करण्याचा निर्णय का घेतला हे आपल्याला समजतं. आणि या सगळ्यामध्ये आता अनामिका बाहेर येऊन कॉल करते. ती कॉल करते आणि दिवसेंदिवस माझ्यासाठी हे सगळं नाटक करणं खूपच कठीण होत आहे असं म्हणायला लागते. म्हणजे या सोहमचा बदला घेण्यासाठी मी त्याच्याशी लग्न केलं खरं, कॉलेजमध्ये त्याने जो काही माझा अपमान केला, माझ्या प्रेमाचा अपमान केला, त्याचा बदला घेऊन मी या सोहमला बर्बाद करण्यासाठी आलेली आहे. बर्बाद करण्यासाठी मी सुरुवात पण केले, पण आता हा सोहम पुढे मागे जे काही करतोय ना, मला खूप इरिटेट होणार आहे. त्याला एकदाच का बर्बाद केलं की मग हे घर सोडून मी निघून जायला मोकळी, असं म्हणत अनामिकाचा खरा हेतू आपल्या लक्षात आलेला असतो की ती फक्त सोहमला बर्बाद करण्यासाठीच इकडे आलेली आहे, तिला सोहमला प्रेम वगैरे काहीच नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना मग आता राहुल आणि रोहिणी हे आपल्या प्लॅनबद्दल बोलत असतात आणि त्याच वेळेला राहुल आता सांगत असतो, मॉम यावेळेचा माझा प्लॅन एकदम परफेक्ट आहे. रोहिणी म्हणते, हो हो, मला सुद्धा विश्वास पटलाय की तू ह्या वेळेला जे काही करतोयस ना एकदम परफेक्टली करतोयस, खरंच तुझं कौतुक करावं तितकं कमी आहे. यावरती राहुल म्हणतो, तू बघशीलच आता जे काही घडणार आहे ना त्या गोष्टी तुला आता समजत जातील एक एक करत. मी या सगळ्यामध्ये आता असा काही अद्वैतला अडकवणार आहे ना की तो याच्यातून बाहेर पडलाच नाही पाहिजे. काही झालं तरी सुद्धा त्याला अशा पद्धतीने अडकवून टाकायचा की तो पूर्णपणे याच्यामध्ये आता गुरफटत जायला पाहिजे, गुरफटत जायला पाहिजे. आता इकडे रोहिणी आणि राहुल हे प्लॅनिंग करत असतात आणि पहिल्यांदा रोहिणीला आपला मुलगा जे काही काम करतोय ते अगदी परफेक्ट करतोय असा आता आत्मविश्वास वाटायला लागतो आणि त्यानंतर ती पहिल्यांदा राहुलचं कौतुक करते आणि पहिल्यांदा तुझा आता डाव मला आवडलाय असं सांगते.
बरं, आता सगळे डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. अजूनही अद्वैत काही आलेला नसतो. त्यावरती आबा म्हणतात, काय झालं, अद्वैत कुठे आहे? अद्वैत का नाही अजून आलेला आहे? यावरती मग आता राहुल म्हणतो, अद्वैत नाही आला? अद्वैत तर कधीच आलेला आहे इकडे, तर तो इकडे ब्रेकफास्टसाठी का नाही आला? असं म्हटल्यावरती मग आता सरोज म्हणते, येईल, काळजी करू नका आबा, अद्वैत लवकरच येईल. असं म्हणत सरोज आता अद्वैतची बाजू घेऊन बोलत असताना इकडे तोपर्यंत राहुल विचार करतो, हा तर येणारच नाहीये, कुठच्या तोंडाने हा इकडे येईल, कुठच्या तोंडाने येऊन आता हा ऑफिसला जाईल, हा तर पूर्णपणे अडकलेला आहे. पण त्याला माहित नसतं की या सगळ्यामध्ये कलाने त्याला बरोबर मनवलेलं आहे, पटवलेलं आहे आणि त्याला आता ऑफिसला जाण्यासाठी तयार केलेलं आहे. इकडे तोपर्यंत अनामिकाला खुश करण्यासाठी सोहम त्याला जे काही प्रयत्न करता येत असतील ते प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत अनामिका कुठेतरी बाहेर निघालेली आहे हे त्याला कळतं आणि अनामिका तू बाहेर निघालेस का, थांब बरं, तू एकटी जाऊ नको, मी तुला सोडतो असं म्हणतो. त्यावरती अनामिका म्हणते, सोहम तू मला इरिटेट करू नकोस हा, मी तुला म्हटलं ना की मी एकटी जाणार आहे तर मी एकटीच जाणार आहे. अनामिका म्हणतो, अगं असं काय करतेस, तेवढाच वेळ आपल्याला सोबत आता अनामिकाला सोहम सांगतो की सोबत घालवता येईल आपल्याला, चल चल मी येतो असं म्हणत गडबडीत तो आता अर्धवटपणे तयार असतो, तसाच आपल्यावरती जॅकेट घालतो आणि त्यानंतर येतो असं म्हणतो. तोपर्यंत ती सांगते, एक मिनिट सोहम, तू काय माझ्यावरती जबरदस्ती करणार आहेस का की मी तुला येऊ नको म्हटलं तरी पुढे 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 करत बसणार आहेस? एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जर का मी येऊ नको म्हणतेय तर येऊ नको, हा माझा निर्णय आहे आणि हा माझा निर्णय काही बदलला नाहीये, त्यामुळे सोहम पुढे मागे करण्याचा प्रयत्न करू नकोस, बस झालं, मी आता कंटाळलेली आहे. सोहम तिला समजावतोय पण तिला समजूनच घ्यायचं नाहीये, कारण तिला हे लग्न पुढे न्यायचंच नाहीये, तिला फक्त बदला घ्यायचा आहे आणि त्याच कारणासाठी ती आलेली असते. सोहमला खूपच वाईट वाटतं आणि अशी का वागते अनामिका, मी हिच्यासाठी इतकं करण्याचा प्रयत्न करतोय पण ही काही ऐकत नाहीये. तोपर्यंत सरोज आता अद्वैतला बोलवायला येते आणि चल ब्रेकफास्ट टेबलवरती चल. यावरती अद्वैत म्हणतो, हो आज मी ऑफिसला सुद्धा आता जाणार आहे आणि त्याचसाठी तयारी करत होतो. यावरती लगेचच बघून आता मला बरं वाटलं असं इकडे आता बोलायला लागते सरोज आणि खाली चल असं म्हणायला लागते. तोपर्यंत मग आता इकडे तो सांगायला लागतो, हो खरे आणि मी या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी ऑफिसला चाललोय. त्यावरती इकडे आता सरोज विचार करायला लागते, म्हणजे मला खात्री आहे की कला याला सगळ्यातून बाहेर काढेल, पण त्या सगळ्यातून बाहेर काढल्यावरती याला आता कलाने इतकं सगळं केलंय असं आता उगाचच वाटायला नको. मला काय वाटतंय की या सगळ्यामध्ये माझा मुलगा तर सुटलाच पाहिजे, पण या कलाला या सगळ्याचा मोठेपणा नाही मिळाला पाहिजे. म्हणजे आता सरोजच्या मनामध्ये कपटी विचार अजूनही चालू असतात हे आपल्याला कळत असतं. आणि त्यानंतर ती आता सांगत असते, ठीक आहे तू पटकन तयार हो, तयार हो आणि लवकरात लवकर तू आता ये खाली ब्रेकफास्टसाठी. सगळेजण ब्रेकफास्टसाठी बसल्यावरती आबा येतात, अद्वैत येतो, सगळेजण ज्या वेळेला येतात त्यावेळेला आबा म्हणतात, काय अद्वैतराव, आज तर तुमची स्वारी एकदम खुशच दिसत आहे, आज काही विशेष आहे का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो, हो आबा, म्हणजे आज मला ऑफिसला जायचं आहे, काही महत्वाची कामं आहेत. असं म्हटल्यावरती राहुल विचार करतो, हा तर पूर्णपणे आता इकडे गडबडलेला आहे, मग याची कसली महत्वाची कामं आहेत, कसली कामं आहेत काय माहिती, असं म्हणत तो इकडे तिकडे पाहतो. रोहिणी त्याला इशारा करते, अजिबात सोडू नको, जे काही आहे ते लक्ष ठेव. तोपर्यंत कला येते आणि चांदेकर आपल्याला निघायचं आहे ना असं म्हणायला लागते. आता इकडे कला आल्यावरती रोहिणीचं तोडतं पडतं, पण तोपर्यंत आबा मात्र खूपच खुश होतात आणि आबा विचार करायला लागतात, चला म्हणजे काही का होईना या दोघांची गाडी आता एकत्र आलेली आहे आणि हे दोघं जण आता इकडे एकत्रितपणे आलेले आहेत आणि त्यामुळे आता इकडे मला काही याची अद्वैतची चिंता नाहीये, कारण कला सगळं सगळं सावरून घेईल असं म्हणत आबा खूप खुश असतात. त्यानंतर मग आता अद्वैत आणि कला ऑफिसला येतात. बरं, आता ऑफिसला आल्यावरती काय करायचं काय नाही करायचं हा सगळं त्या दोघांचं प्लॅनिंग चालू असतं आणि त्याच वेळेला आता इकडे अद्वैत आणि कला ठरवतात की काही झालं तरी आता आपल्याला सगळ्यांची झडती घ्यायला पाहिजे. ज्या वेळेला झडती घेतली जाईल आणि त्याच वेळेला आता इकडे आपल्याला समजेल की नक्की या सगळ्यामध्ये कोण आहे. कला म्हणते, हे बघ, रँडमली झडती घेऊन चालणार नाही, आपल्याला एक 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 करत आता मात्र झडती घ्यायला पाहिजे. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, प्रत्येकाची झडती घ्यायची का? यावरती कला सांगते, हो, या ऑफिसमध्ये असणाऱ्या प्रत्येकाची एक एक करत आता झडती घ्यायला पाहिजे, त्याशिवाय आपल्याकडे कोणता पर्याय नाहीये. आता एक एक करत झडती घ्यायचं म्हटल्यावरती इकडे आता सरोजची भंबेरी उडालेली असते. सरोज गडबडते आणि ती आता स्टाफमधल्या एका मुलीला बोलवते आणि हे बघ, अद्वैत आणि कला हे दोघं जण झडती घेणार आहेत, त्यामध्ये आता इकडे मी जे काही केलंय त्याच्याबद्दलची वाच्यता कुठेच झाली नाही पाहिजे, काय येतंय का लक्षामध्ये, असं म्हणत सरोज आता तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते. पण नेमकी ती ज्या वेळेला समजवत असते त्यावेळेला कला हे सगळं ऐकते आणि तिला स्वतःच्या कानावरतीच विश्वास बसत नाही. ती विचार करायला लागते, म्हणजे सरोज मॅडमनी असं काही केलं असू शकतं, सरोज मॅडम या सगळ्यामध्ये आता असं काही करू शकतात, मला तर विश्वासच बसत नाहीये. आता कलाने हे सगळं अर्धवट ऐकल्यावरती कलाच्या डोक्यामध्ये विचार यायला लागतात. तोपर्यंत रोहिणी त्या मुलीला, इकडे सरोज त्या मुलीला मॅनेज करत असते आणि सरोजने काही केलेलं नाहीये, खरं तर कारस्थान राहुलचं आहे हे कलाच्या समोर येणार असतं, पण सरोजच्या या एका बोलण्यामुळे कला थोडीशी गडबडते आणि तिला संशयाचा आता मात्र काटा वळतो सरोजकडे. आता कला सगळं सत्य कसं शोधणार, सरोज नाही तर या सगळ्याचा मास्टरमाइंड राहुल हे कसं शोधून काढणार, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.